करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आपल्या आयुष्यामध्ये या कलियुगामध्ये ज्याप्रमाणे आपल्याला गरज भासत असते त्यावेळी कोणीही उपयोगाला येत नाही, परंतु ज्यावेळी त्यांना गरज भासत असते त्यावेळी आपण प्रत्यक्षपणे हजर असतो. मग विश्वात जर पाहायला गेलो, या जगामध्ये जर पाहायला गेलो, कामापुरता मामा आणि ताकापुरती आजी, ज्याप्रमाणे आपल्याला ही म्हण माहिती आहे, बरोबर की नाही? परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर कोणी कोणाचंच नाही आहे. कारण आयुष्याला वळण देण्यासाठी चांगल्या वेळेची नाही तर चांगल्या व्यक्तीची गरज आहे. आता चांगला वेळ कोणता, वाईट वेळ कोणता, चांगली माणसं कोणती, वाईट माणसं कोणती, ज्याप्रमाणे बघा भाग कसा दिलेला आहे. आयुष्य नाशिवंत आहे, ते जगता यायला हवं. वेळेचं का महत्त्व दिलेलं आहे, परंतु वेळेपेक्षा व्यक्तीला का महत्त्व दिलेलं आहे? कारण गेलेली वेळ पुन्हा आणता येत नाही. आता आयुष्याला वळण द्यायचं साधंसुधं काम नाही हो. ज्याप्रमाणे सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपण त्या घड्याळासमोरच असतो, परंतु घड्याळातला बघा सेकंद काटा, मिनिट काटा, तास काटा, त्यांना आपण थांबवू शकतच नाही ना. वेळ निघून जाते. आपण विचार करू की घड्याळातला शेळ जर काढला तर घड्याळ बंद पडेल, पण फिरणारा जो चक्र आहे त्याला कोणीही बंद करू शकत नाही. पण त्यासाठी जीवन जगायचं कसं, आयुष्य जगायचं कसं, तर चांगल्या व्यक्तीची गरज भासणारच.
जर चांगली व्यक्ती आपल्या आयुष्यात जर आली नाही ना, जशी लोक जगतात त्याचप्रमाणे आपण जगत राहणार. पैशाने जे जे घेता येतं ते सारं घरात आलं, बरोबर की नाही? आपल्याकडे पैसा आहे, पैसा असूनही महत्त्वाचा नाही आहे. आपल्याला ज्या ज्या गोष्टी हव्या होत्या त्या त्या नक्कीच आल्या, पण घराला घरपण आणायचं आहे, घराचं घरपण टिकवायचं आहे. नुसत्या वस्तू आणून घराचं घरपण टिकेल का हो? घरामध्ये सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत वाद विवाद भांडण होत आहे. तर कितीही नवीन गोष्टी जरी आणल्या तरी कटकट भांडण थांबणार आहे का हो? म्हणून विचार करा, कोणी कोणाचं नाहीये. घर माणसांनी जरी बनत असलं, का सांगितलेलं आहे बा? नुसतं घर बांधलेलं आहे पण परंतु त्या घरामध्ये कोणी जर राहायला गेलं नाही तर घर हे स्मशानासारखं आहे, बरोबर ना? जर तिथे कोणी वास्तव्याला राहत असेल, कोणी तिथे बघा प्रत्यक्षपणे हजर असेल, तर त्या घराला घरपण वाटतं की नाही? परंतु आपण आपले दिवस जसे आले आहेत त्याचप्रमाणे आपण ढकलत चाललेलो आहोत. आपला देह हा परमेश्वराच्या चरणी असला पाहिजे, कारण या कलियुगामध्ये जर आपल्याला श्रवण नसेल तर वनवन फिरायची बारी आपल्यावर येऊ शकते. कारण या जगात कोणी कोणाचं नाहीये, सगळे कामापुरते गोड बोलत असतात आणि त्याचप्रमाणे गोड बोलून आपला काटासुद्धा काढत असतात. आपण विचार करतो, अरे हा काय माझ्यासमोर आहे, नथिंग, बरोबर की नाही? परंतु कधी आपल्याला चुना लावून जातो ना, ते सुद्धा आपल्याला कळत नाही. नंतर आपण विचार करत बसतो, अरे ही जी व्यक्ती येऊन गेली त्यांनीच मला चुना लावून पसार झाली. म्हणून निंदा नेहमी त्याच व्यक्तीची होत असते जी व्यक्ती नेहमी दुसऱ्याच्या सुखात आणि दुःखात धावून जात असते.
स्तुती करणारे आपले लोक आहेतच, परंतु निंदा करणारे कोणीतरी असावेत ना. आपण चांगलं काम केलं, स्तुती करणारे आहेतच, आणि वाईट काम केलं तरी निंदा करणारे आहेतच. परंतु निंदकाचे घर असावे शेजारी, ही संतांची शिकवण आहे. का निंदकाचे घर असावे शेजारी? त्यामुळे आपल्याला या कलियुगामध्ये कसं जगायचं, आपली कुठे चूक झालेली आहे ते आपल्याला प्रत्यक्षात कळून येते. जसं गुरूंशिवाय ज्ञान मिळू शकत नाही, तसं निंदकाशिवाय माणूस या जीवनामध्ये, या आयुष्यामध्ये प्रगती करू शकत नाही. म्हणून भाग दिलेला आहे. आपली स्तुती कोणी केली, आपल्याला कोणी हरभऱ्याच्या झाडावर किंवा शेंगाच्या झाडावर जर चढवलं की तोंडावर आपटल्याशिवाय आपण राहणार नाही, बरोबर की नाही? म्हणून आयुष्यात आलेल्या दुःखामुळे आपण जर निराश होऊन बसलो तर पुढे आयुष्यात येणारी सुख, जी सुख आहेत ते आपल्याला प्रत्यक्षात हसून नाही तर दुःखामध्येच घेऊन जातील. कारण जीवनातील प्रत्येक क्षण हा अमूल्य आहे. आपले जीवन, आपलं आयुष्य, आपला देह हा उत्तमतेने कशा प्रकारे होईल, जी वेळ आहे त्या वेळेचा सदुपयोग कसा करता येईल याचं संपूर्णपणे भान ठेवायला हवं. परंतु आपण जर या विश्वामध्ये पाहिलं, या जगामध्ये पाहिलं, आपल्याला ज्या ज्या वेळी गरज भासते त्या त्यावेळी लोक येतच नाही. ज्यावेळी दुःख येतात त्या दुःखाच्या वेळी कोणीही येत नाही, परंतु सुख जेव्हा येईल तेव्हा सर्वजण हजर होत असतात. आपण म्हणतो मला कोणाची गरज नाही आहे, हा आपला अहंकार आहे, ही आपली मस्ती आहे. कारण अहंकार नको, अभिमान नको. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्या भ्रमामध्ये राहत असतो त्या भ्रमामध्ये आपण माणूस आणि माणुसकी संपूर्णपणे विसरून जात असतो. आपल्याला विचार करायला सुद्धा वेळ मिळत नाही. परंतु जर पाहायला गेलो ना, अहंकार, अभिमान, भ्रम या गोष्टीमुळे माणूस संपूर्णपणे दुरावलेला आहे. एखादं टार्गेट पूर्ण करायचं आहे, एखादं ध्येय आपल्याला गाठायचं आहे, त्या ध्येयापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. परंतु जर चांगले कर्म आपल्याकडून होत असतील, आपण टार्गेटनुसार काम करत असू, तरच ते आपल्याला जे टार्गेट प्राप्त करून दिलेलं आहे ते मिळणारच. आपल्याला समोर आंब्याचं झाड दिसत आहे, त्या आंब्याच्या झाडावर आंबेसुद्धा आहेत, परंतु काढावे कसे? एकही आंबा खाली न पडता कसा काढावा याचा जर विचार केला, हे जर ज्ञान प्राप्त झालं तर नक्कीच आपल्याला ते प्राप्त होईल. परंतु आपण कोणताही विचार न करता काठीने किंवा दगडाने आपण पाडत असतो, परंतु एखादा दगड लागला तर तो फुटून जातो आणि फुटल्यावर काही क्षणाने तो खाली पडतो आणि पूर्णपणे फुटला जातो. मजा येते, आनंद येतो, परंतु ते फळ खाण्यास आपल्याला बघा प्रत्यक्षपणे असंच आहे आपल्या जीवनामध्ये. आपल्या जीवनामध्ये आणि आयुष्यामध्ये जर पाहायला गेलो, पुन्हा पुन्हा का सांगितलेलं आहे जीवन आणि आयुष्य, कारण या कलियुगामध्ये चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून हा जो नरदेह प्राप्त झालेला आहे हा पुन्हा न येण्यासारखा आहे. म्हणून माणसाला चमकायचं असेल तर त्याला स्वतःचा प्रकाश हा स्वतःच दाखवला गेला पाहिजे. म्हणजे काय, निरंजन असतो बघा दिवा, दिव्यामध्ये आपण तेल ओतून ठेवतो. दिवा पेटवला की दिव्याखाली संपूर्णपणे अंधार असतो, परंतु आजूबाजूला प्रकाश संपूर्णपणे पडलेला पाहायला मिळतो. परंतु आपला देह हा दिव्यासारखा नाही आहे. आपण इतरांना झाकून ठेवणार आणि दुसऱ्यांचं प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, आपली गत काय, आपलं ठेवावे झाकून आणि इतरांचं पाहावं वाकून. परंतु आपला देह ज्याप्रमाणे कसा सुशोभित आणि चमकणारा होईल. एखादी बघा पक्षी असेल, एखाद्या फांदीवर बसलेला आहे, परंतु त्या फांदीवर जरी बसलेला असला तरी त्याचं वजन ती फांदी पेलत आहे. परंतु आपण जर त्या फांदीवर बसायला गेलो तर फांदी मोडली जाईल आणि आपला जीव बरोबर की नाही? म्हणून विचार करा, जीवनामध्ये बदल आपल्यामध्ये घडवायला आणि घडायला वेळ लागला तरी चालेल, परंतु आपला बदल निश्चित घडवायला वेळ लागणारच. कारण बदललेली वेळ जीवनात अचानक बदल घडवून आणत असते. आपल्या वाटेला येणारं दुःख आपण विचार करत बसतो की माझ्याच वाटेला का दुःख आलं, परंतु तो जो दुःख आहे तो आपल्याला अनुभव देऊन जात असतो. म्हणून परिस्थिती कशीही असू दे, त्याचा सामना आपल्याला करायलाच हवा. तिथे परिस्थितीवर मात करून तिथे उभे राहून जिद्द आणि चिकाटी असली पाहिजे. तिथे कोणीही उपयोगाला येणार नाही. म्हणून बघा, आपण एखादे चहाचा कप असतो बघा, चहाच्या कपामध्ये बिस्किट खाताना बिस्किटचा तुकडासुद्धा चहामध्ये पडला जातो. पडलेला बिस्किट बघा, पूर्ण आपल्याला चमचा नसेल तर आपण बोटाने खात असतो, त्यामध्ये सुद्धा आनंद आपल्याला मिळत असतो. का भाग दिलेला आहे? कारण थोडा उशीर झाला तरी चालेल, परंतु जो आपल्याला आनंद आहे, समाधान आहे, ती गोष्ट आपल्याला साहजिकच प्राप्त करून घ्यायची. सुखाचं क्षण जेव्हा हातात आल्यासारखा वाटतात तेव्हा तिथून निसटता कामा नये. कारण जगामध्ये कसं वागायचं, विश्वामध्ये कसं वागायचं, मरावे परी कीर्ती रूपे उरावे. जय जय रघुवीर समर्थ.